Beed citizen live update. Beed शहरातील बिंदुसरा नदीचं पुनर्जीवन करावे. बिंदुसरा नदीपात्रातील अतिक्रमित बांधकाम तसेच नगरपरिषद कर्मचाऱ्यांमार्फत कचरा टाकणे तसेच जैविक कचरा यामुळे नदीचं प्रदूषण होत असून बीडकरांच्या आरोग्यास धोका निर्माण झालाय. बिंदुसरा नदीच्या प्रदूषणास जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी आणि बिंदुसरा नदीचं पुनर्जीवन करावं या प्रमुख मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख, बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य, डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक सतरा रोजी सोमवारी सकाळी बिंदुसरा नदीवरील दगडी पूल नदीपात्रात लक्षवेधी आंदोलन करण्यात येऊन जिल्हाधिकारी बीड, मुख्याधिकारी नगर परिषद बीड यांच्यामार्फत पर्यावरण मंत्री, वातावरणीय बदल मंत्री पंकजाताई मुंडे, उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आंदोलनात रामनाथ खोड, शेख युनुस, बीड जिल्हाध्यक्ष आप अशोक एडे, बीड जिल्हाध्यक्ष इंटक रामधन जमाले, सुदाम तांदळे, पांडुरंग हराळे, शेख मुबीन आदी सहभागी होते. बीड शहरातील बिंदुसरा नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर सांडपाणी व क- व कचरा, जैविक कचरा टाकण्यात आलाय. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नदीचं प्रदूषण झालंय. बीड शहरातील बिंदुसरा नदी प्रकल्पाचा आढावा घेऊन बिंदुसरा नदीपात्रातील भूमाफियांकडून होणारे अतिक्रमित बांधकाम, बिंदुसरा नदीपात्रात मनपा कर्मचाऱ्यांकडून टाकला जाणारा कचरा तसेच जैविक कचरा यामुळे बीडकरांचं आरोग्य धोक्यात असून भविष्यात एकोणीसशे एकोणनव्वद सारखी पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास मोठ्या प्रमाणावर वित्तहानी आणि जीवितहानी होऊ शकते. यासाठी नगरपरिषदेनं सीमारेषा आखून flood zone, green zone, red zone, yellow zone आदीबाबत उपाययोजना करण्यात यावी. पूररेषेच्या आत असणारी अतिक्रमित बांधकाम प्रकरणी हलगर्जीपणा करणाऱ्या नगरपरिषद प्रशासनातील अधिकाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी अशी मागणी होतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.